हाय गाईज, नमस्कार तुमचं सगळ्यांचं माझ्या डेली व्लॉगमध्ये. आणि जे जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज माझ्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सो मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, पूजा, आरती, आमची गणपती बाप्पांची तयारी कशी केली आम्ही ती सगळी सकाळपासून, आणि मोदक उकडीचे, जेवण, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तुम्हाला दाखवते आता आमच्या गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे.
अच्छा, वेलची वगैरे टाकून मी आणते ना.
आणि हे आमच्या शेजारीच राहतात गोटेसकर काका, म्हणजेच ते गुरुजी आहेत. तर हे बघा, तर तुमच्या घरी देखील कधी पूजा असेल तर नक्की इकडे डोंबिवलीमध्ये
डिश आता
हो, नक्की नक्की हो, नक्की हो.
त्यांना बोलवा. हां, आणि ही चालली आहे आमच्या पूजेची सगळी तयारी.
बाबांची तयारी
हे सगळं सामान आहे, हे बघा, हे सगळं आता पूजा होणार आहे इकडे, आरती वगैरे, इकडे आरतीची पण तयारी आहे, ढोलकी, टाळ, हे बघा
तुम्हाला द्या, म्हणजे द्या.
सुंदर अशी.
मला तर डिश.
आणि हे मी पण एक पूजेसाठी ताट तयार करून ठेवला आहे, तो पण आता घेतील. आणि मध्ये मध्ये पप्पा पण मदत करतायत. हे बघा, थोडंसं नारळ आणि ह्याचं हे पडलेला तर ते काढतायत. आता थोड्याच वेळात
काम पूजेला सुरुवात,
पूजेला सुरुवात होत आहे. तुम्हाला पूजा दाखवते.
पूर्वतयारी चालू आहे.
ही पूजेची पूर्व तयारी चालू आहे.
पूजा केली आणि
हे बघा, मोदक लाडूची तयारी चालू आहे. आता इथे मोदक बनण्यासाठी आई चुरण तयार करते.
नारायणाय नमः, माधवाय नमः. एकदा खाली सोडा. गोविंदाय नमः.
आता पूजा चालू होत आहे बघा.
एकदा खाली सोडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीराम ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोषाय नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. कौस्तुभे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभौ नासाग्रे न मौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुनिधौ कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिमङ्गलतिलकं कृत्वा आचम्य तिथं पुन्हा पाणी व्हायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
खाली सोडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय वामनाय नमः, श्रीधराय ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नं कुरु. सुमुखशकन्तश्च कपिलो गजकर्णकालम्बो विघ्नाशो गणाधिप धूम्रकेतुनाध्यक्षो बालचन्द्रो गजानना दशनामानि पुण्यदारभि विद्यारं विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थे शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलं येषां भगवान् मङ्गलायतनमदे तदेव लग्नं सुजं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते गुरुः स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां यशमिन्द्रशां विनायकं गुरुमहं सरस्वती प्रणव सर्वकार्यात सिद्ध्याभिषेक सर्वविघ्न गणाधिप सर्वेषां देवादिशं ब्रह्मेश्वर जनार्दनः विष्णु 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 आशीर्वाद महापुरुष विष्णुराज्ञः पुरोत्मानस्य अद्य ब्रह्मणात् परादि विष्णुदेवाराह वैवस्वतमन्त्राष्टायुषु कलियुगे कलि भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये विदादक्षिणे देवोद्धावतरे व्यवहारिके क्रोधि नाम संवत्सरे दक्षिणायने मासे भाद्रपदमासे शुक्लपक्ष देवो चित्रादिवस नक्षत्रे विष्णुयोगे तुलसी चंद्रे सिंहसे सूर्ये वृषभसे गुरु शेषे शुभकरणे मंगल विशेष विशेषायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मना म्हणायचं मम.
मम.
नमो संदाय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षरभावे सहस्रनाम्ने कुरुजस्तु सूर्यजनम दक्षिणामंद आयुष्मद पुष्पाणि बांधव मंगलेशास्तु आयुष्यावृद्धिरस्तु मने कामना सिद्धिरस्तु सर्व मनोरथा सफला सन्तु आयुष्यावृद्धिरस्तु मने कामना सिद्धिरस्तु. तथास्तु म्हणायचं.
तथास्तु.
एक पळीवर पाणी तांबडा सोडून द्या. अनेन कृत हातावरून अनेन कृत श्री पार्थिव श्री महाविष्णू मां पार्थिव श्री सिद्धिविनायक ब्रह्मार्पणमस्तु. यांतु देवगणासुरे पूजा माधवे पार्थिव. त्या ठिकाणी नारळावर लक्ष द्यावा. यांतु देवगणासुरे पूजा माधवे पार्थिव इष्टकाम सिद्धं पुनरागमनाय च मंगलमूर्ती मोरया.
आरती नाही येत.
अशा प्रकारे पूजा संपन्न झालेली आहे.
आरती
आरती मी चाललो. ठीक आहे, मी आरती.
मग
इकडे मोदक बनवत आहे. हे बघा, हे सगळं मोदकाचं चुरण आणि हे पीठ आणि मोदक बनवित आहे. सो आता मी पण तिला मदत करायला जाते. तर तुम्हाला कोणाकोणाला मोदक आवडतात ते तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा, हे पप्पा इकडे बसलेत. करा नमस्कार, बोला.
नमस्कार.
<laughs> हे सगळे पूजेचं इकडे सामान हे पडले बघा, हे उचला जरा पप्पा.
नमस्कार मंडळी,
हा पुढे काय?
आज गणपती आहेत.
हा
हे धर मोदक दाखव.
हा बघा किती सुंदर मोदक आईने बनवला आहे, मस्त आहे. हम्म छान. तिचा आहे ढोलकी, टाळ आणि हार्मोनियम देखील आहेत आतमध्ये बेडरूम मध्ये, ते तुम्ही नंतर बघालच आरती जेव्हा आम्ही करू तेव्हा. आणि इकडे आमचं आतमध्ये किचन आहे. तर तुम्हाला मी आमचं पूर्ण घर दाखवलं आहे, तुम्ही बघितलंच आहे पहिले, म्हणजे जे व्लॉग माझे असायचे त्यामध्ये बघितले. काय
पटापट कर ये,
येते येते थांब.
नुसती व्हिडिओ काढू नको.
<laughs> येते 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 येते.
ये इकडं. कामात लय आलसपणा.
कामात आळस पण मी.
चांगला फोटो काढ ना गणपतीचा, व्हिडिओ कर ना.
थांबा जरा, मला मोदक खाऊ द्या जरा. हे प्रसाद दाखवले ना. आई जेवण काय बनवले आज
त्याची वाटाण्याची भाजी, बिरडा, पापड, मिरची.
अजून? तर मी आता मोदक बनवायला बसली आहे. हे बघा, आता मोदक बनवते आणि दाखवते तुम्हाला कसे बनवते ते मी. आई आता फटाफट फटाफट हात चालवा.
भूक लागले, चार पाच मोदक एवढा भरतेस? अगं भये, एकदाच खपवतेस का काय? अरे देवा. आणि पीठ आहे तो, पीठ आहे तो टोपभर
हा असू दे, होईल थांब.
एवढा टाकतेस?
तर एवढा बस ना, किती एवढा तर घेतलाय, एवढाच घेतलाय,
अगं बाय, घे तू पटापट कर. तर किती साठले फुट्टीला?
एवढाच घेतलाय. हे बघ, खायला पाहिजे की नको? खाणारा माणूस काय नुसतं काय पीठच खाईल काय? चुरण हवा की नको त्यात?
हा पैसे गावची
आत्ता मोदक कसा बनवते ते बघाच तुम्ही.
ते म्हणजे आरतीला नाही आले ते.
मग
ते काय आता त्यांची पूजा दुसरीकडे असणार.
त्यांच्या पूजा अजून किती आहे?
किती आहे?
आठ पूजा केल्या ही आपली आठवी, अजून अजून चार आहेत म्हणजे.
आणि अजून होय
कंबर दुखायला लागली का माझी, बसून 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 अशी बसल्यावर दुखते.
दोन लागते. कशाने? कमाल आहे बाबा. माझी दुखावी का तुझी कंबर दुखली पाहिजे बाई?
तू गप्प बस बाई. हा काय प्रकार?
ए तुझा मोदक बघ.
हा बघा माझा मोदक फायनली.
हा बघ, हा तुझा मोदक. हा बघ, हा बघ. होई
बाई
बाई
हा काय प्रकार बाई? हा बघ किती सुंदर मोदक बनवला आहे मी. बाई बोल आई.
बाई, किती मोदक सुंदर आहेत
<laughs>
बाई.
बाई दे, अगं दे स्पून दे.
हाताने टाक, चिकट झालाय लय.
अगं कंबर का दुखते माझी?
बाई मोदक लाडू कुणाला वाढू?
मलाच वाढ, बाकी कुणाला नको वाढू. जास्त हे केलं ना, आई भूक लागली का?
गणपती बाप्पा मोरया.
आई भूक लागली, लवकर लवकर कर, राहू दे सगळा. पोटात आग पडायला लागली माझ्या.
वाढलं किती ते बघ.
वाजलं एक.
मग एक वाजता तरी पाहिजे निवद दाखवायला. किती झाले ते? एकवीस पण नाही झालं अजून. एकवीस तरी झालं पाहिजे.
आत्याचे तर संध्याकाळी पाच वाजताच मोदक बनवायला आत्याच्या घरी. हा
नाही बा, दोघी जणी गेल्यात त्या.
अगं पण पाच वाजतात, तुला माहितीये काय?
पाच वाजता तू कधी गेलीस?
अरे किती वेळ, एक दोनदा गेली मी
हो
कुठं?
आत्याच्या घरी.
घेऊन दिला.
हा हा हम्म.
आत्याच्या घरी भिवंडीला मोदक बनवायला पाच वाजता.
जेवतात कधी काय माहिती. शी, कपडे घालून या ना, मध्ये मध्ये नसतायत.
त्यांना वाटतं मी हिरो दिसतोय, पण लोक काय चर्चा करतील ह्या बोंगाने सगळा उघडा.
काय
सांग सांग काय वाटतं ते?
आता मी आवरतोय हा सगळा बॅगेवर ठेवून जाऊन
सांग सांग काय वाटतो पप्पा?
कपडे घाला पण बॉडी घाला,
कपडं काय आता गोडी घालतो.
हं?
बॉडी घाला, शर्ट नका घालू.
त्यांना काय वाटतो मी हिरो दिसतो?
हिरो दिसतोय तर मला पीठ आणून दे इथनं. कर पटापटा. हिरो दिसतोय.
अगे तेला बिलाच्या कपड्याला डाग लागतील म्हणून मी काढलं.
मग दुसरे घाला ना, साधे कपडे नाहीत काय घरात?
बॉडी घाला, बॉडी घाला.
साधं काय ही पण साधी आहे काय? ही किती महागडी आहे.
प्रत्येक ह्याच्यामध्ये उघडेच दिसणं महत्वाचं नाहीये.
हाय गाईस,
भटजी दिसतायत.
हाय गाईस, ही माझी मुलगी आणि ही तिची आई.
हाय राईस,
खाली बसा ना, खाली बसून करा ना नाटक करायची ती.
हाय राईस, हाय राईस खातायत ते.
उभं राहून दिसत नाही तुम्ही.
ए तो हे आहे काय ग? स्टॅपलर आहे का? स्टॅपलर
हे बघा, सुंदर सुरेख मोदक उकडीचे रेडी आहेत.
ही शेपटी काढलेस काय? काय तुला लक्ष नाही मोदकावर.
काय शेपटी काढली काय? अगं मग टोक असला पाहिजे मोदकाला.
अच्छा,
मग
हे बघ, हे बघ, हे कसं केलंय?
आज पीठ चांगलं नाही वाटत.
गप, ह्या वाईट होत आहेत काय मोदक?
पा कपडे गेटअप का चेंज केला?
हा बघ, आता एक काम कर, हा दही
काय? हा
एका ह्याच्यात टाक, साखर आपल्या डब्यात टाक, उरी नाही ना, तूप तुपात टाक, दूध दुधात टाक,
बस.
दही खाऊन टाकतो जा.
त्या बरणीमध्ये तूप टाक ना, वाटी भरून तूप आहे.
मग स्वतः शिवाय स्वर्ग नाही. मी तर चमच्याभरच दिला असता त्याला, याने वाटीवर तूप काढला.
अरे जाऊ दे ते, पण तो टाकायचा, अशी काय करतेस?
तो दही मी पण खाऊन टाकू शकते. आणि तू
दही ना त्या भातावर पण निवदाच्या होईल.
काय करताय?
हा बघ हे
हा उरलेला जो तूप आहे, जो जे गुरुजी होते पूजा करायला आलेले, त्यांनी वापरला नाही, म्हणून आम्ही पुन्हा तुपाच्या बरणीत पप्पा ठेवत आहेत. त्यांनी वेस्ट नाही घालवला.
तुमची टी शर्ट, तुम्हाला टी शर्ट कोणी दिली बाप्पा?
पप्प्या.
पप्प्या
पप्प्या भाई.
पप्प्या भाई डोंबिवलीचा, गाववाले,
हां, नवापाडा.
गाववाले ना,
हम्म. पप्प्या भाईनी.
त्यांनी दिली. दाखवा नाव काय आहे? नवापाडा, नवापाडा तरुण मित्रमंडळ. चला आता आम्ही
मी भांडी बोललो घास तर ते नाही घासली.
जाते घासायला, भांडी घासायला जाते. ऍक्च्युली तुम्हाला दाखवते, ही सगळी भांडी माझ्यासाठी घासायला पडलेली आहेत आणि पप्पा सारखे मला बोलतात की भांडी घास, भांडी घास, भांडी घास.
दही काढून टाक, दूध दुसरा तो.
तर ही भांडी घासायची आहेत मला. ठेवा. इकडे आता मोदक शिजवण्यासाठी पाणी बॉईल होत आहे, शिजवण्यासाठी दूध वगैरे आहे. तर मी खूप मोठी मोदक लवर आहे, तर मी खूप मोठी मोदक लवर आहे. मी आता खाते. हम्म, केशरचे. हम्म.
लक्ष नाही, लक्ष नाही.
हम्म. गाईज आता आरती चालू होते. तर बोला, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर विटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देवी जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देवी जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती नुपुरे चरणी घागरिया, जय देवी जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फरफर वंदना, सरसोंड वक्र त्रिदंडी नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देवी जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मा कामना पूर्ती, जय देव जय देव. तर आई आता फायनली नैवेद्य घेऊन आलेली आहे. हे बघा, एकवीस मोदक आणि हे जे नैवेद्य आहे त्या आईने बाप्पासमोर ठेवलेलं आहे. तर आई कर तुझी प्रोसेस तू आता, जे काय आहे ते तुझं. तर फायनली आमची पूजा संपन्न झालेली आहे आणि आरती पण झालेलीच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.